हम्म, आपल्या अगोदर घेत असतोय.
अठ्ठेचाळीस एकर गेले समृद्धी महामार्गात, म्हणजे किती पैसे झाले ते.
मग
अहो अब्जो करोड रुपये भेटतील त्याचे.
हा, त्याच काहीतरी प्लॅनिंग चाललंय.
गंठन, आजोबा कुठे तरी तुझ्या आत्ता?
हं? ते म- मृत्यूपत्र करायला गेलेत नगरला.
असं? आणि बिगर चापलाचेच गेले का?
नाही, चप्पल घालून गेले.
मग त्यांच्या चापला तर तुझ्या पायात आता.
हं, चुकून मग दुसरी घालून गेले.
चुकून बिकून नाही गंठ्या, काय भानगडे सांग.
अहो, मला आहे ना लय भूक लागली होती. मी यांना पैसे मागितले तीस रुपये, कोणीच दिले नाही मला. पार कुत्रवाने हाडतोड हाडतोड केली.
हा,
म्हणलं इंची चांगली झिरो. आता बघा ना कसा खर्च केलाय मला.
आता मी जर त्यांना सांगितलं तर?
नका ना सांगू.
अरे पण हे चुकीचं आहे गंठ्या, असं रूप बदलून येणं, लोकांना येड्यात काढणं. हा, अरे कमीत कमी चप्पल तर बदलायची ना त्या रूपात.
ती गडबडीत लक्षातच नाही आली.
काय लक्षात नाही आलं. आता त्यांना सांगितलं सगळं खाल्लेलं काढायचं नाही का तुझं बाहेर.
नको, मारतीन ते मला. तुम्ही गप्प बसा. तिने मला ice cream, cold drink बिल्ड्रिंक बरंच काही काही दिले.
आता ही झाकली मूठ सव्वा लाखाची, पण अशी परत कुटाने करू नको आणि परत आजोबा गावात आणू नको.
हा, नाही नाही नाही, चेअरमनची शपथ, परत नाही होणार असं.
हा चला आता गप राहा फक्त.
झालं का बोलून? झालं.
हा झालं.
झाले सेटलमेंट घेतलं ना गंठ्याला तुम्ही दत्तक, म्हणजे आमचं ऐकलं नाहीच म्हणायचं तुम्ही.
हा, फायनलच करून आले ते.
मी गंठ्याला नाही दत्तक घेतलं,
मग
मग.
मी गंठ्यांचा आजोबाच दत्तक घेतलाय.
हा.
काय?
हा?